अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. मंगलमूर्ती सतगुरु मिलवे सर्वाधार, मंगलमया मंगलकरन विनवो बारंबार. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण पंचपद पदावली उद्धवदास यातील दोन नंबरची पदावली घेऊया. गुरुविन मानव जन्म वाया गेला, गुरुविन मानव जन्म वाया गेला, मार्ग तो खुंटला, मार्ग तो खुंटला, उन्नतीचा जाईल जो प्राणी गुरुच्या संगती, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती, होईल तो ज्ञानी, होईल तो ज्ञानी, तातडीने जाईल जो प्राणी गुरुच्या संगती, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती. गुरुवचनांचे पालन जो करी, गुरुवचनांचे पालन जो करी, होईल तो जनी मानकरी, होईल तो जनी मानकरी, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती. सतसंग नित्य जप ध्यान करी, सतसंग नित्य जप ध्यान करी, शुद्ध होईल चित्त झटकरी, शुद्ध होईल चित्त झटकरी, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती. ठेवील जो प्राणी पंचपाप दूरी, ठेवील जो प्राणी पंचपाप दूरी, होईल कैवारी गुरु त्यांच्या घरी, होईल कैवारी गुरु त्यांच्या घरी, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती. उद्धवदास म्हणे आधी गुरु करा, उद्धवदास म्हणे आधी गुरु करा, मार्ग तो स्वीकारा उन्नतीचा, मार्ग तो स्वीकारा उन्नतीचा, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती. होईल तो ज्ञानी, होईल तो ज्ञानी तातडीने, जाईल जो प्राणी गुरुच्या संगती जाईल जो प्राणी गुरुच्या संगती. याचा भावार्थ या प्रकार प्रकारे आहे. गुरुविना आपला मानव जन्म वाया जातो आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग जागेवरच खुंटतो. परिणामी मानवाला जन्मभर आणि या जन्मानंतरही अनेक दुःखे भोगावी लागतात. त्यामुळे जो प्राणी गुरुच्या सानिध्यात जातो तो लगेच ज्ञानवान आणि गुणवान बनतो. त्यामुळे प्रत्येक मानवाने गुरुच्या सानिध्यात गेले पाहिजे. गुरूंच्या सानिध्यात जाऊन जो मानव गुरुकडून दीक्षा घेतो आणि गुरुवचनांचे पालन करतो तो समाजातही प्रतिष्ठावान होतो. जो मानव गुरुदीक्षा घेतो त्याला सत्संगी म्हणून संबोधल्या जातं. त्यामुळे त्याने नित्यनियमाने अखंड सत्संग, मानस जप, मानस ध्यान करणे अनिवार्य आहे. त्यामुळे सत्संगाचे सत्संगीचे चित्त अंतर्बाह्य बाह्य शुद्ध होते. त्याचबरोबर सत्संगीने असत्य बोलणे, चोरी, व्याभिचार, नशा, हिंसा या पंचमहापापापासून नेहमी दूर राहणे आवश्यक असते. त्याशिवाय मानसजप आणि मानसध्यान या साधना सफल होत नाहीत आणि त्याचे चित्त शुद्ध होण्यास बाधा येते. या उलट या सर्व गोष्टींचे पालन करत साधकाने साधना केली तर त्या साधकावर सद्गुरूंची लवकर कृपा होते आणि साधकाला अनुभव येण्यास सुरुवात होते. म्हणून हा उद्धवदास म्हणतो की जर आपल्याला मानव जन्म जर सफल बनवायचा असेल तर सर्वात अगोर अगोदर सर्व काम सोडून गुरुचे चरण धरावे आणि त्यांच्याकडून विधिवत दीक्षा घेऊन त्यांना शरण जावं. श्री सद्गुरु महाराज की जय.